की आमच्या मंदिरावरती कर्ज चढवण्यात आलं, आमच्या मंदिरावरती बोजा चढवण्यात आला आणि मग त्यांनी ती फाईल मागवली. ते म्हटले या फाईलमध्ये मंदिराचा कुठे उल्लेखच नाही आहे, मग कुणाचं खरं मानायचं, तुमचं का त्यांचं? या व्यवहारामध्ये काळंबेरं आहे, ज्या पद्धतीने हा सगळा व्यवहार झाला आहे, अण्णांनी मोठेपणा घ्यावा, अण्णांनी त्यांचं नेतृत्व दाखवून यांच्याकडनं गोखलेंना सांगावं की हा व्यवहार रद्द करा, हा रद्द करावाच लागणार आहे. आणि जर असं नाही केलं तर संशयाचं बोट पुन्हा अण्णांकडे वळणार आहे की तुम्ही बोलत का नाही आहे.
आणि हे मंदिर जवळजवळ 1958 सालापासून आहे. कोणत्याही बोर्डिंग आमची जी असते त्याच्यामध्ये पहिले मंदिर बनवलं जातं, त्याच्यानंतर मग आजूबाजूचा परिसर बनवला जातो, साधूंची विहार आहार निहाराची व्यवस्था केली जाते. त्यामुळे जो हा आणि आमचे क्षेत्रफळ पण आहेत ते कंपाऊंड वॉल पाशी आहेत पुढे.
आणि आता मी बघा, आता मी 93 पासून इथे हॉस्टेलला आलो, तर 93 पासून तर मी मंदिर बघतो.
या मंदिराची स्थापना कधीपासून झाली याची काही माहिती? पण माहिती म्हणून तुमच्याकडे
आता 1958 पासून जेव्हापासून हे हॉस्टेल.
नक्कीच.
याच्यामध्ये सांगू का कारण काय आहे की ह्याचा जो क्षेत्राचा FSI आहे ना, त्यांना या FSI खायचा होता आणि हे आमचं सोडून त्यांचं दुर्दैव.
कुणाला खायचा होता?
हे विकास जे काही याच्या मागे जे असतील.
जैन बोर्डिंग जमीन विक्री प्रकरण सध्या धर्मदाय आयुक्ताकडे गेलेलं आहे आणि धर्मदाय आयुक्ताकडून 4 अधिकारी आले आणि त्यांनी मंदिराचा मोजमाप घेतला आणि काही प्रश्न विचारलेले आहेत. या ठिकाणी काही जैन बांधव आहेत, त्यांनी त्या प्रश्नाचे उत्तर दिलेत. नेमके काय बोलले, काय उत्तर दिले आणि सध्या काय स्टेटस आहे ते सगळं जाणून घेणार आहे. माझ्यासोबत पांडेजी आहेत. पांडेजी, तुम्ही एक वकील सुद्धा आहात. काय कायदेशीर बाबी सध्या तपासल्या जात आहेत आणि आज अधिकारी आले, त्यांनी काय प्रश्न केले, काय विचारणा केली?
मुळामध्ये आम्ही जी 20 तारखेला धर्मादाय आयुक्तांपुढे आम्ही जी याचिका तात्काळ सुनावणीसाठी घेतली, त्यामध्ये हाच मुद्दा होता आमचा की आमच्या मंदिरावरती कर्ज चढवण्यात आलं, आमच्या मंदिरावरती बोजा चढवण्यात आला आणि मग त्यांनी ती फाईल मागवली. ते म्हटले या फाईलमध्ये मंदिराचा कुठे उल्लेखच नाही आहे, मग कुणाचं खरं मानायचं, तुमचं का त्यांचं? आम्ही त्यांना फोटो दाखवले, मंदिराचे व्हिडिओ दाखवले. मग ते म्हटले की आम्ही स्थगिती आदेश देत आहोत आणि ह्यामध्ये आता मधला मार्ग म्हणजे की सरकारी मोजणी आणि सरकारी पंचनामा, म्हणजे शासकीय. आता शेवटी मंदिर दाखवायचं आहे का नाही आहे?
हे मंदिर
हो, हे मंदिर सगळं पूर्ण आता मंदिर म्हटल्यावरती
हे बघा, हे मंदिर आहे आणि हेच मंदिर बघण्यासाठी सध्या धर्मादाय आयुक्ताचे जे अधिकारी आले होते आणि हेच मंदिर त्याचा पंचनामा करून गेले. जे एक 4-5 प्रश्न विचारले की हे मंदिर कधीपासून आहे, या मंदिराची जागा किती आहे, स्थापना कधी झाली, या मंदिरामध्ये किती दानपेट्या होत्या, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं सध्या इथले जे काही मुनी होते त्यांनी दिले आहेत आणि नागरिकांनी सुद्धा दिले. पुढे नेक्स्ट.
आणि आता कसं आहे की आता मंदिर सिद्ध झालं, आता दुसरे बाकी मुद्दे येतील. मंदिर म्हणजे काय, मंदिराचं डेफिनेशन, मंदिराची व्याख्या. ते आता म्हटले की इथं प्रार्थना स्थळ आम्ही कुठं नमूद केलं, मात्र कुठेही मंदिराचा उल्लेखच नव्हता. सर्वात धक्कादायक म्हणजे पुणे महानगरपालिका, पुणे महानगरपालिकेचा कारभार अशा पद्धतीने चालतोय की ज्यामध्ये हे काही न दाखवता त्यांनी परवानगी दिलाय आणि अक्षरशः शेवटच्या ह्याच्यामध्ये प्लॅनमध्ये त्यांनी अचानक मंदिर दाखवलं, जे पहिले कुठे नाही आहे. सेल डीडमध्ये नाही, मॉर्गेज डीडमध्ये नाही, IODमध्ये नाही, कुठल्या ॲप्लिकेशनमध्ये नाही, कुठल्या त्याच्यात नाही आहे.
असं का केलं असावं बरं?
हे भयानक आहे. ह्याच्यामध्ये सांगू का कारण काय आहे की ह्याचा जो क्षेत्राचा FSI आहे ना, त्यांना या FSI खायचा होता आणि हे आमचं सोडून त्यांचं दुर्दैव.
कुणाला खायचा होता?
हे विकास जे काही याच्या मागे जे असतील, या लोकांनी जे षडयंत्र केलं, यांचा पूर्ण डोळा इथं जे एक क्षेत्र एवढं टापू, त्यांच्या डोक्यात होतं की ह्याचा जो वाढीव क्षेत्र मिळणार आहे साधारणपणे 4 ते 5चा FSI आणि वाढीव FSI आहे, हे जवळपास 1500 ते 2000 स्क्वेअर फूट जागा आहे सगळी. तर ह्या जागेचं 10,000 स्क्वेअर फूट ते काहीतरी काय सोडायचं, ह्या डोक्याने त्यांनी हे मंदिरच गायब केलं आणि हे मंदिरच त्यांना त्यांच्या पतनाचं कारण ठरणार आहे. आणि ह्याच्यामुळे त्यांना आता हे सगळं रद्द करावं लागेल, कारण हे बांधकाम वगैरे हे सगळं खोटं दाखवलं त्यांनी. हे पडायला आलं, हे मोडकळीस आलं, इथं म्हणजे ज्यांनी त्यांनी जे बघितलं त्यांच्याकडे फंड्स नाही. अहो यांच्याकडे 15 कोटी रुपये बॅलन्स शीटला पैसे यांच्या, मग यांनी जे लबाडीपूर्वक हे सगळं प्रकार रचला आहे, आता ह्याला दोषी कोण? तर आता बघा, सांगणारा तर गायब होऊन जाईल. याला दोषी एकच आहे की ज्यांनी सहाय्य केला कागदावरती, आणि याच्यामध्ये मरणार सगळे अधिकारी, जे जे लोक ह्यात इन्व्हॉल्ड आहे त्यांना बडतर्फ केलं जाईल, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावे लागतील. कारण हे तुम्ही लोकांच्या धार्मिक भावनेशी खेळायचा प्रकार आहे हा. आणि जर अशा प्रकारे जर पुणे महानगरपालिकेचा कारभार असेल, आयुक्त महोदयांना आम्ही सांगितलं, आम्ही त्यांना अतिशय अतिशय नम्रपणे सांगितलंय, आणि जर कारवाई नाही झाली तर हजारोंच्या संख्येने आम्ही पुणे महानगरपालिकेच्या समोर बसणार आहे आम्ही आता. हे होऊ ना हो, पण हे लोक, कारण हा संदेश गेला पाहिजे की तुम्ही जर अशा प्रकारे जर कारभार करणार असतील, अशा प्रकारे बोगस व्यवहार करणार असतील, आणि आता ही सामान्य जनता आहे, आम्हाला कोणता नेता फित्ताचे काही भानगड नाही आमच्याकडे. आता आम्ही सगळे जनता आहे, पब्लिक आहे. परवा रस्त्यावरती जे 20,000 लोक आले ते काही वडापाववाले लोक नव्हते की भाड्याने आणलेले. आणि जेव्हा घरातला असा वर्ग जेव्हा रस्त्यावर उतरतो ना, तर नक्कीच काहीतरी गंभीर आहे हे सरकारने ओळखलं पाहिजे.
सुरुवातीला मुरलीधर मोहोळ जे काही केंद्रात राज्यमंत्री, त्यांचं सुद्धा नाव घेण्यात आलं होतं, मात्र त्यांनी स्पष्टीकरण दिलं. आता तुमचं काय म्हणणं आहे यावर?
बघा, आता अण्णा काल पण चॅनलवरती बोलले की माझा विशाल गोखले मित्र आहे, होता आणि राहील. ह्या सगळा व्यवहार गोखलेने आणि ट्रस्टनी केला आहे. यामध्ये दोघांना माहिती की या व्यवहारामध्ये काळंबेरं आहे, ज्या पद्धतीने हा सगळा व्यवहार झाला आहे. अण्णांनी मोठेपणा घ्यावा, अण्णांनी त्यांचं नेतृत्व दाखवून यांच्याकडनं गोखलेंना सांगावं की हा व्यवहार रद्द करा, हा रद्द करावाच लागणार आहे. आणि जर असं नाही केलं तर संशयाचं बोट पुन्हा अण्णांकडे वळणार आहे की तुम्ही बोलत का नाही? तुम्ही जर म्हणताय की जैन समाजाचे लोक माझे समर्थक आहे, सगळ्यांचा आम्हाला पाठिंबा, आम्ही त्यांना विनंती करतो वारंवार की अण्णा तुम्ही इथं या, तुम्ही जसं मायूर जनतेला आले होते अण्णा विशाल गोखले सोबत इथं, तसं तुम्ही इथं या परत त्याला घेऊन, आणि तुम्ही डिक्लेअर करा ना हा व्यवहार खोटा, संपला विषय, विषय क्लोज.
बरोबर. एक शेवटचा प्रश्न, तुम्ही म्हणालात की आता मंदिराची पण डेफिनेशन द्यावं लागेल. तुम्ही कधीपासून येता या मंदिरात दर्शनाला?
मला झाले, माझं वय आता 51 वर्ष आहे.
तुमचं वय किती आहे सध्या?
मी मागचे जवळपास या मंदिराचं मी 37 वर्ष झाले, मी लहानपणापासून अनेक वेळेस, आणि मी इथं या मंदिरासाठी शेजारी राहायला आलो होतो भाड्याने फ्लॅटमध्ये. मी आमचं एक जैनमध्ये एक परंपरा आणि एक संस्कार असतो की मंदिराचं दर्शन केल्याशिवाय आम्ही म्हणजे भोजन पण करत नाही. जैन दर्शन हे प्रत्येक श्रावक जैन धर्माच्या अनुयायाचा एक महत्त्वाचा घटक आहे. आणि इथं शेकडोच्या संख्येने लोक येतात, पर्युषणमध्ये लोक येतात, आणि हे पुण्यातलं सर्वात जुनं मंदिर समजलं जातं. आणि ज्या जैन बोर्डिंग्ज आहेत ह्या मंदिराचा उद्देश पण तो आहे करायचा की मुलांवरती इथं संस्कार राहावे. जिथं जिथं बोर्डिंग आहेत, कोल्हापूर घ्या, तुम्ही सोलापूर घ्या, सगळे सांगली, जिथं जिथं तर तिथं तिथं तुम्हाला हे मिळणार आहे तुम्हाला की मंदिर असतं तिथं सगळं. आणि हे सोपं मंदिर आहे, मंदिर असताना तुम्ही कसं नाही म्हणताय. आणि अशा अबर सगळ्यात महत्त्वाचं, ट्रस्टीने जरी बदमाशी केली, दाखवलं नाही, अहो तुम्ही मोजण्या करताना मंदिर गायब केलं. तुमचे मोजण्या, तुमच्या ह्या सगळ्या मोजण्या, तुमचे अहवाल, आता इथं ह्या प्लॉटचं अमलगमेशन केलं, आम्हाला क्षमता प्रत्यक्ष मोजणी करायला पाहिजे. जसं आता हे लोक मोजणी करताय, हे लोक आता फुटपट्टी हे तेच मोजणी मग मोजणी म्हणजे हे जर मोजणी करताय तर बाकीच्या अधिकाऱ्यांनी का नाही केली अशी मोजणी कॉर्पोरेशनच्या?
हे सध्या धर्मदाय आयुक्ताच्या कार्यालयाकडून जे अधिकारी आहेत ते अधिकारी आहेत.
त्यांना सस्पेंडच जावं लागणार या लोकांना की तुम्ही कशा प्रकारचे मोजणी केला मग इथं.
तुम्ही कधीपासून येता मंदिरात दर्शनाला?
आम्ही जवळजवळ मी 84 पासून या मंदिरात येतो. मी 1984 साली पुण्यात राहायला आलो, तेव्हा पहिले हॉस्टेलमध्ये राहत होतो 6 महिने. त्याच्यानंतर मग मी जवळच राहायला गेलो एरंडवण्यात, पण मी मंदिरात येतो कायम तेव्हापासून. आणि ह्या मंदिराचा परिसर जो असतो तो आमच्या जैन धर्मियांचा असं असतं की मंदिर, त्याच्याबरोबर मंदिराला जी प्रतिमा असते त्याचा अभिषेक करण्याकरता आम्हाला विहीर लागते आणि त्या विहिरीपासून अख्खा मंदिराचा परिसर असतो. आणि मग वन लागतं, जे आमचे साधू येतात त्यांच्याकरता, त्यांचं निहार नैसर्गिक त्यांच्या प्रक्रिया सगळ्या बाहेर होतात, तर ते करण्याकरता आम्हाला मोकळी जागा लागते.
बरं, ह्या सगळ्या तुम्ही जे सांगितले त्या मापदंडामध्ये हे मंदिर बसतं का? याला मंदिरच म्हणतात का?
हो हो, हे सगळ्यात प्रतिष्ठित मंदिर आहे, हे प्रतिष्ठित मंदिर आहे. आणि त्या प्रतिमेवर ते 2461 वीर निर्वाण संवतचं हे मिळालं, म्हणजे जी प्रशस्ती लिहिलेली असते ती कालावधी, म्हणजे तसं जर धरलं तर 39 अधिक आताचे 52, म्हणजे एवढे 80 वर्ष पूर्वीचं ती प्रतिमा आहे. आणि हे मंदिर जवळजवळ 1958 सालापासून आहे. कोणतेही बोर्डिंग आमची जी असते त्याच्यामध्ये पहिले मंदिर बनवलं जातं, त्याच्यानंतर मग आजूबाजूचा परिसर बनवला जातो, साधूंची विहार आहार निहाराची व्यवस्था केली जाते. त्यामुळे जो हा आणि आमचे क्षेत्रफळ पण आहेत ते कंपाऊंड वॉल पाशी आहेत पुढे, म्हणजे
बरं, हे काय प्रश्न विचारतात अधिकारी आता आलेले आहेत, सगळ्यांची विचारपूस करताय, काय प्रश्न आहेत त्यांचे?
ते नाही ते मोजतायत सगळं मंदिराचं, त्यांनी मोजमाप घेतलं, प्रत्येकाकडनं आजूबाजू मापं घेतले त्यांनी आणि त्यांनी सगळे फोटोही घेतले, ते सगळं ते ऍक्च्युअल
काय असं ऐकण्यात आलंय की मंदिरातले जे काही पेटी होती, दानपेटी, त्याच्यातले काही पैसे गायब आहेत, खरे?
नाही नाही
म्हणजे ऍक्च्युली बॅलन्स शीट जी आहे ना, म्हणजे जर तुम्ही जर ट्रस्टची बॅलन्स शीट जरी बघितली, मी पहिले परिचय करून देतो. मी 1993 ते 1997 पर्यंत या जर्डिंगचा, ज्या बोर्डिंगचा विद्यार्थी आहे. 93 मध्ये मी जेव्हा आलो तर सगळ्यात प्रथम आम्ही जिन दर्शन करूनच मग माझ्या रूममध्ये गेलो होतो. आणि दरवर्षी म्हणजे या मंदिराचं वैशिष्ट्य असं होतं की 18 दिवसाचं पर्युषण पर्व इथे आम्ही सेलिब्रेट करायचो, दिगंबर आणि श्वेतांबर, म्हणजे असं याची महत्व आहे.
हो, श्वेतांबर मिळून.
आणि आनंद म्हणजे आमचे जे गांधी सर होते ते पण आम्हाला कंपल्शन रोज आम्ही दर्शन करून करत होतो.
हे या मंदिराची स्थापना कधीपासून झाली याची काही माहिती?
आणि आता मी बघा, आता मी 93 पासून इथे हॉस्टेलला आलो तर 93 पासून तर मी मंदिर बघतो.
पण माहिती म्हणून तुमच्याकडे
आता 1958 पासून जेव्हापासून हे हॉस्टेल आहे.
नक्कीच हे जे नागरिक आहेत हे सांगतायत की खरंच इथं मंदिर आहे आणि याला मंदिर म्हणतात. आणि नेमकं मंदिर आहे का, त्याची किती जागा आहे, कसं आहे मंदिर, हे तपासणी करण्यासाठी अधिकारी आले म्हणून मी त्यांना एक प्रश्न विचारले. तर हे मंदिर आहे आणि मंदिर सरळ दिसतंय, स्पष्ट आहे, मात्र तरी सुद्धा या नागरिकांना सिद्ध करावं लागतंय की याला मंदिर म्हणतात आणि हे मंदिर आहे. आणि 58 पासून आम्ही या मंदिराची स्थापना झालेली आणि इथे येतो. एवढं सगळं सांगून सुद्धा धर्मदाय आयुक्ताचे जे अधिकारी आहेत ते सध्या सगळा पंचनामा करतायत, सगळी माहिती घेतायत. हे मंदिर कधीपासून आहे, या मंदिराची जागा किती आहे, या मंदिरात दानपेटी किती आहे, या सगळ्या गोष्टी हे अधिकारी मंडळी तपासतायत. त्यांना विनंती करतो. सर,
सर, ह्या स्थळपाणी कामी इथं आपण उपस्थित आहोत.
काय काय माहिती घेतली जाते?
स्थळकामी पाणी उपस्थित असल्या आपल्याला माननीय धर्मादाय आयुक्तांच्या आदेशाप्रमाणे आपण इथं स्थळपाणी पंचनामा करून अहवाल देणार आहोत. सध्या हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याकारणाने इतर आम्ही जास्तच बोलू शकत नाही, पण आपल्याला काही शंका असतील तर माननीय धर्मादाय आयुक्तांच्या आदेशाप्रमाणे ही एक प्रत आपणास पत्रकार बांधवांना ही देण्यासंदर्भात एक पत्र दिलेलं आहे. त्याबाबत तुम्ही त्याच्यात खुलासा करून घेऊ शकता. तुम्ही ह्या
काय थोडक्यात काय प्रश्न?
सर, वाचून दाखवा त्याच्यामध्ये काय काय आहे.
एक सेकंड मला वाचू द्या.
हा, वाचा.
एकंदरीत हा जो माननीय धर्मादाय आयुक्तांकडे एक प्रकरण सुरू आहे त्या विक्री संदर्भातलं, त्या संदर्भातल्या विक्रीच्या संदर्भात जी काही ही चालू आहे, वाद सुरू आहेत, त्या संदर्भात एक त्यांनी गाईडलाईन दिलेल्या आहेत की कशा पद्धतीने ह्या विक्रीला परमिशन दिली, त्यात काय अडचणी आल्यात, ह्याबाबत काही गोष्टींची त्याच्यात निराकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या गोष्टी ह्याच्यामध्ये ह्या आदेशामध्ये याच्यात दाखवण्यात आलेल्या आहेत. तर हे कृपया आपण पाहून याचा हे करणार.
सर, काय काय थोडेसे नॉर्म्स तुम्ही वाचा ना, म्हणजे अर्थात तुम्ही इथं पंचनामा करण्यासाठी, बघण्यासाठी आलात, पाहणी करण्यासाठी आलात, तर या अहवालाचा तुम्ही आधार घेतलाच असेल ना, तर काय काय घेतलंय याच्यामध्ये, काय लिहिलंय आणि तुम्ही काय बघितलं?
तुम्हाला द्यायला बनवून आणलं का?
ॲक्च्युली सर, ह्या ज्या गोष्टी आहेत ना, आम्हाला ज्या डायरेक्शन आहेत की ह्या इथून तुम्ही ह्या स्पॉटला एक्झॅक्ट ह्या मंदिर आहे किंवा कसं याबाबत आपल्याला विचारणा करण्यात आली आहे, त्याप्रमाणे आम्ही स्थळपाणी पंचनामा करतोय. पत्रकार बांधवांना जे काही प्रश्न उपस्थित झालेले आहेत, बरेचसे प्रश्न उपस्थित झालेले आहेत, त्या प्रश्नांची उत्तरे एक्झॅक्ट ह्याच्यामध्ये आहेत. तुम्ही ह्याचा यूज करून तुम्ही थोडंसं निराकरण करण्याचा प्रयत्न करू शकता.
तुमच्याकडूनच आलंय ना, तर ह्याच्यात काय आहे तुम्ही बरं मंदिरचं पहिले विचारूयात, मंदिर आहे का इथं तुमच्या अहवालानुसार?
नाही सर, मंदिराचं लोकेशन आहे. आम्ही सध्या
नाही, आता कसं आहे, आमचा ज्यावेळेस अहवाल होईल त्यानंतरच याचं सगळं फाइंडिंग येईल.
नाही सर, तुम्ही स्थळ पाहणी केली आहे, तर स्थळ पाहणी केल्यानंतर
आता आम्ही भाष्य काहीच करू शकत नाही, न्यायप्रविष्ट असल्यामुळं.
अच्छा, बर बर बर.
हा.
आमचा एकंदरीत अहवाल येईलच. सध्या आम्हाला हे न्यायप्रविष्ट असणार
सर, किती दिवस लागतील या सगळ्या प्रोसेसला?
सध्या एक्झॅक्ट नाही सांगता येणार सर. एक्झॅक्ट
सर, नेमकं मंदिर आहे का इथे असं तुम्ही काय सांगता?
स्थळ पंचनामा चालू आहे, अजून याच्यावरती कोणताही निर्णय झालेला नाही आहे सर.
सर, अजून काय काय पाहणार आहात तिथे आपण मंदिराच्या व्यतिरिक्त?
नाही, ह्याच्या व्यतिरिक्त आता सध्या ना आम्हाला डायरेक्शन आहेत फक्त 4-5 क्वेश्चनवरती, तेवढ्याच आम्ही त्या ह्याच्यात मंदिराच्या संदर्भातच फक्त डायरेक्शन आहेत, तेवढ्याच आम्ही करतोय बस.
तर हे होते धर्मादाय आयुक्तांचे अधिकारी, ज्यांनी की काही प्रश्नावली आणली, नागरिकांकडून त्या प्रश्नाचे उत्तर घेत आहेत. त्यांचा हा अहवाल आहे, हा सादर होईल आणि त्यानंतर या ठिकाणी खरंच मंदिर आहे का, जे की आपल्या सगळ्यांना दिसतंय. मात्र आता जे काही धर्मादाय आयुक्तांचे अधिकारी आलेत त्यांना त्यांच्या नजरेत हे मंदिर दिसलंय का, हे आता आपल्या त्यासाठी या अहवालाची वाट पाहावं लागणार आहे. LetsUpp मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत असेल.
नाही, त्यांना मंदिर दिसतंय आहे का, त्यांचं मत काय आहे?
आपण या व्हिडिओमध्ये थांबतोय. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Pune.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार आहेत, काही चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.